उधर जाने देगा क्या वो?
प्रायव्हेट है.
कितना चकाचक करे. ठीक है.
चे प्रतिनिधी श्री नागेश उपाडे, नम्रता सर्व्हिस पुणे याचे प्रतिनिधी, या सर्वांचा यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय.
आहे हे तुम्हाला सांगायला खास या ठिकाणी आले. जेव्हा जेव्हा कार्यकर्ता अडचणीत असतो त्या त्यावेळेस नेते माननीय देवेंद्रजी असतील, माननीय नितीनजी असतील, तेवढ्या ताकदीनं मला आशीर्वाद द्यायला आले. त्यामुळे मी माननीय नितीनजींचा मी मनातून आभार मानतो.